जय श्रीराम मित्रांनो सर्वांना. तर पाहू शकता, कमानीवर मस्त भारी गणपती बाप्पाची मूर्ती कोरलेली आहे आणि या साईडनं पाहू शकता गणपती बाप्पा, हनुमानजी, श्रीकृष्ण, राधा असं. आणि त्या साईडला जे मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये आपण रात्री थांबलो होतो मुक्कामी. ह्या साईडला जे पडदा दिसतो ना पिवळा, त्या ठिकाणी आपण टेंट लावला होता. आता आपण निघतोय पुढं. आपली रामप्यारी सज्ज आहे पुढे निघायला. आणि त्याच्या अगोदर इकडचं बघू शकता, एकदम भारी नजारा झाला आहे. सकाळ सकाळ एकदम भारी ऊन पडलंय आणि त्यात आपण प्रवास करणार आहे आता. चला, आता आज थोडा उशीर झाला, उद्या थोडं लवकर निघू. चला. न पाहू शकता, अशा अशा जंगलातून सायकलने प्रवास करावा लागतोय. कोणी पण नाही करू शकत, ज्याच्यात दम तोच करू शकतो. हे पाहू शकता, मागून एवढा चढून आता पुढं जायचं या साईडला. हे चढून पूर्ण अजून जवळजवळ 20 किलोमीटर पूर्ण चढ आहे आणि त्याच्यानंतर उतार आहे. हे पाहू शकता, या साईडला काय डोंगर आहे, डोंगरावर ढगं उतरून आलेत खाली. हा विषय आहे का? खतरनाक नजारा पाहू शकता तुम्ही, कारण की या साईडला एकदम खोल दरी आहे, ही नदी आहे, पाहू शकता एकदम खतरी आहे. आणि ते जो डोंगर दिसतो ना, त्या डोंगरात आपण थेट तिकडे गेलो होतो या ठिकाणी. तिथून आपण अजून मागं आलेलो आहे, कारण की आता आपला गंगोत्रीचा रोड चालू झाला आहे. त्याच्यामुळे आपण 17 किलोमीटरवरून पुन्हा मागं आलेलो आहे. तर पाहू शकता, हे छोटंसं गाव आहे नदीच्या कडाला आणि या ठिकाणी पूर्ण भाताची शेती दिसू राहिली. तर या समोर इकडं उत्तरकाशी आहे. तर थोड्याच वेळात आपण उत्तरकाशीमध्ये पोहोचतोय. तर आज आपण शक्यतो उत्तरकाशीमध्येच थांबणार आहे, कारण की आता उद्या सकाळ सकाळ आपण पुढं निघणार आहे. तर पाहू शकता, आणि हे पाहू शकता, वरून दगडं पडायचं पण भीती आहे. पाहू शकता, डेंजर, एकदम डेंजर आहे. तर मित्रांनो, कसं वाटलं सांगा मग कमेंटमध्ये. हा कसं आहे नदी, तांदूळ, डोंगर, ढाग, एकच नंबर आहे.